नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. जतचे माजी आमदार, राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष, धनगर नेते माननीय प्रकाशअण्णा शेंडगे यांनी पक्षाचा सर्व पदाचा राजीनामा दिला आहे. प्रकाश शेंडगे हे 2009मध्ये जतमधून भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारीवर विधानसभेवर निवडून आले होते. मागील निवडणूक राष्ट्रवादीच्या चिन्हावर त्यांनी लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला होता. मराठा आरक्षणामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागला आहे. मला ओबीसींचं नेतृत्व करायचं आहे. त्याला पक्षीय बंधने येत असल्याने आपण पक्ष सोडल्याचे शेंडगे म्हणाले. शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र व राज्य शासन कटिबद्ध आहे. यासाठी शेतकरी हिताचे अनेक निर्णय शासन घेत आहे. त्या अनुषंगाने शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न मिळण्याकरिता केंद्र शासनाने सुरू केलेल्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेतून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर पहिल्या हप्त्यातील पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती निवासी उपजिल्हाधिकारी डॉ. विजय देशमुख यांनी दिली. आज दिनांक 26 फेब्रुवारी 2019 रोजी पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या असणाऱ्या सांगलीच्या कृष्णा नदीच्या प्रदूषण मुक्तीला दिनांक 8/2/2019 पासून सुरू करण्यात आली आहे. येणाऱ्या अडीच वर्षात सांगलीची कृष्णा नदी प्रदूषणमुक्त करण्याचा संकल्प महापालिकेने घेतला आहे. या प्रदूषणमुक्त कृष्णा नदीच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पास कृष्णा नदीची स्वच्छता करीत सुरुवात केली आहे. यावेळी सन्माननीय सदस्य श्री शेखर इनामदार यांचे मार्गदर्शन आणि माननीय महापौर सौ संगीता खोत, माननीय आयुक्त श्री रवींद्र खेबुडकर यांच्या नेतृत्वाखाली कृष्णा नदीच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्प आणि कृष्णा नदीची स्वच्छता याबाबत सर्वांना महत्त्व पटवून देऊन येणाऱ्या काळात कृष्णा नदीच्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पास कृष्णा नदीची स्वच्छता करणे याबाबत नियोजनपूर्वक काम करण्यात आले आहे. त्या कामी मनपाच्या वतीने चांगले काम करण्यात येत आहे. अवैध मटका प्रकरणी एका फरारी गुन्हेगारास अटक करण्यात आली असून त्याला पुढील तपासाकरिता त्याला पोलीस ठाण्यांच्या ताब्यात दिले आहे. अवसायनातील वसंतदादा शेतकरी बँकेची स्थावर मालमत्ता विक्री करू नका, बड्या कर्जदारांची व संचालकांची कर्जे वसुली करून मालमत्ता जप्त करावी व मागणीसाठी शिवसहकार सेनेतर्फे आज मुख्य शाखेसमोर घंटानाद आंदोलन करण्यात आले. संपूर्ण देशभरात परिचित असलेल्या माजी मुख्यमंत्री वसंतदादांच्या नावाने असलेली बँक बंद पडली आहे.
अवसायातील बँक वाचवण्यासाठी सर्वांनी पुढाकार घेण्याची गरज आहे. गेली 9 वर्षे वसंतदादा बँक अवसायात असून अवसायकांकडून म्हणावी तशी कर्ज वसुली होत नाही. बड्या राजकारणी मंडळींची कर्जे वसुली करण्यात अडथळे आहेत. अवसायकांवर दबाव येत आहे. बँकेच्या ठेवी 700 कोटींच्या आसपास होत्या. वितरित कर्ज 500 कोटींच्या आसपास आहे. आज अखेर केवळ 150 कोटींपर्यंत वसुली आहे. 350 कोटींची वसुली बाकी आहे, ती बड्या कर्जदारांची आहे. मुक्त संचार गोठ्यामुळे पशुधनाचे आरोग्य सुदृढ राहण्यास मदत होणार असल्यामुळेच जिल्हा परिषदेने जिल्ह्यात मुक्त संचार गोठ्यांची संकल्पना राबवली आहे. या मुक्त संचार गोठ्याचे सांगली मॉडेल राज्यात आदर्शवत ठरेल, असे प्रतिपादन जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुहास बाबर यांनी केले. जिल्हा परिषदेतर्फे जिल्ह्यातील 20 शेतकऱ्यांचा लोकनेते राजाराम बापू पाटील आदर्श गोपालक पुरस्काराने गौरव केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बाबर बोलत होते. विविध मागण्यांसाठी सोमवारी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला. आप्पा पाटील यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चावेळी जोरदार घोषणा देण्यात आल्या. सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रविकांत अडसूळ यांनी निवेदन स्वीकारले. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी शासनाने लागू केलेला आकृतिबंध तत्काळ रद्द करावा, किमान वेतन थेट कर्मचाऱ्यांवर खात्यावर जमा करावे, किमान वेतन न देणाऱ्या ग्रामपंचायतीची चौकशी करावी, राहणीमान भत्ता स्वतंत्रपणे द्यावा, भविष्य निर्वाह निधीसाठी कपात केलेली रक्कम संबंधितांच्या खात्यावर जमा करावी, यामध्ये गैरव्यवहार करणाऱ्या ग्रामसेवकांवर कारवाई करावी, सेवा पुस्तके अद्ययावत करावीत, नोकरीमध्ये कायम करावे, दुसऱ्या व चौथ्या शनिवारी पगारी सुट्टी मिळावी, अशा मागण्या निवेदनातून करण्यात आल्या आहेत. आई अंबाबाई, सरकारने आमची घरं-दारं, जमिनी काढून घेतल्या, ते परत देण्याची आणि आमच्या प्रश्नाकडे लक्ष देण्याची सरकारला बुद्धी दे, असे साकडे मंगळवारी चांदोली अभयारण्यग्रस्तांनी देवीला घातले. गेल्या 20 वर्षांपासून पुनर्वसनाकडे डोळे लावून बसलेल्या महिलांनी सरकारला डोळे उघडायला तयार नाही, आता तू तरी आमच्याकडे बघ, अशी साद घातली. श्रमिक मुक्ती दलाच्या जिल्ह्याच्या चांदोली अभयारण्यग्रस्त व वारणा धरणग्रस्त नागरिकांचे गेल्या 15 दिवसांपासून आपल्या न्यायहक्काच्या मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन सुरू आहे. नाणार रिफायनरी प्रकल्पाचा आमचा विरोध कायमच राहणार आहे. कोणाचेही समर्थन त्या प्रकल्पाला असले तरीही कोणत्याही परिस्थितीत तो आम्ही होऊ देणार नाही. काही लोकांना त्या प्रकल्पाचे समर्थन कोणीतरी करायला लावत आहे. कदाचित त्यामध्ये त्यांचे हितसंबंध गुंतलेले असू शकतात. या प्रकल्पाला एका बाजूला विविध परवानग्या द्यायच्या आणि दुसऱ्या बाजूला विरोध करायचा हा शिवसेनेचा दुतोंडीपणा आहे. जनता हे सर्व ओळखत असून शिवसेनेला आता तोंड दाखवायला जागा उरलेली नाही, अशी टीका महाराष्ट्र स्वाभिमानी पक्षाचे अध्यक्ष तथा खासदार नारायण राणे यांनी केली आहे.
पुलवामामध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय वायुसेनेने पाकव्याप्त काश्मीरमध्ये घुसून दहशतवाद्यांवर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत यात जवळपास 200हून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा करण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. भारतीय वायुसेनेच्या कामगिरीवर राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. शरद पवार यांनी भारतीय वायुसेनेच्या धैर्याला सलाम केला आहे. पाकव्याप्त काश्मीरमधून चालणाऱ्या दहशतवाद्यांच्या कारवायांना चोख प्रत्युत्तर देण्यात आले आहे. याबद्दल भारतीय वायुसेनेला सलाम, असे ट्विट शरद पवार यांनी केले आहे. आणि याचबरोबर हे बातमीपत्र इथेच संपलं. ताज्या आणि ठळक घडामोडींसह पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.